नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, आजच्या भागामध्ये आपण इतिहासाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांचा अभ्यास करणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा आणि आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण आपल्या प्रश्नांकडे वळूया. प्रश्न पहिला, कोणत्या कायद्यान्वये बंगालच्या गव्हर्नरला बंगालचा गव्हर्नर जनरल मड बनविण्यात आले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय एक, रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर. आता आपण इतर माहिती पाहू. या कायद्यान्वये गव्हर्नर जनरलला मदत करण्यासाठी कार्यकारी परिषद निर्माण केली. वॉरन हेस्टिंग्ज हा बंगालचा पहिला गव्हर्नर जनरल ठरला. प्रश्न दुसरा, खालील विधानांवरून व्यक्तीचे नाव ओळखा. विधान अ, त्याने दुहेरी प्रशासन व्यवस्था रद्द केली. विधान ब, त्याने पंचवार्षिक महसुली व्यवस्था लागू केली. विधान क, त्याने कोषागार मुर्शिदाबादहून कलकत्त्याला स्थलांतरित केले. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, वॉरन हेस्टिंग्ज. आता आपण वॉरन हेस्टिंगबद्दल माहिती पाहूया. वॉरन हेस्टिंग्ज हा ईस्ट इंडिया कंपनीच्या सेवेत रायटर या सर्वात निम्न स्तरावर नेमला गेला होता. सतराशे बहात्तरमध्ये त्याची बंगालचा गव्हर्नर म्हणून नेमणूक झाली. विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा ऐका, सतराशे बहात्तरमध्ये त्याची बंगालचा गव्हर्नर म्हणून नेमणूक झाली. प्रश्न तिसरा, खालील विधाने विचारात घ्या. विधान अ, लॉर्ड रिपनने अठराशे एक्क्याऐंशीमध्ये पहिला भारतीय फॅक्टरी कायदा संमत केला. विधान ब, सदर कायदा बालकामगारांच्या समस्येशी संबंधित होता. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय तीन, दोन्ही विधाने बरोबर. आता आपण इतर माहिती पाहू. सदर कायद्यान्वये फॅक्टरी निरीक्षक पदाची निर्मिती करण्यात आली. प्रश्न चौथा, खालीलपैकी चुकीचे विधान ओळखा.
विधान एक, लॉर्ड डलहौसीने रुरकी येथे इंजिनिअरिंग कॉलेज सुरू केले. विधान दोन, लॉर्ड हार्डिंग दुसरा याने ब्रिटिश भारताची राजधानी कलकत्त्याहून दिल्लीला हलविली. विधान तीन, लॉर्ड लिटन यास भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हटले जाते. विधान चार, जेम्स विल्सन या तज्ज्ञाने अठराशे साठमध्ये भारताचा पहिला अर्थसंकल्प मांडला. या प्रश्नाचे चुकीचे विधान आहे पर्याय तीन. आता आपण इतर माहिती पाहू. लॉर्ड रिपनचे सर्वात महत्त्वाचे कार्य म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांची स्थापना होय. या कार्यामुळेच लॉर्ड रिपन यास भारतीय स्थानिक स्वराज्य संस्थांचा जनक म्हटले जाते. प्रश्न पाचवा, बॉम्बे असोसिएशनची स्थापना कधी करण्यात आली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, अठराशे बावन्न साली. आता आपण इतर माहिती पाहू. बॉम्बे असोसिएशनची स्थापना दिनांक सव्वीस ऑगस्ट अठराशे बावन्न साली करण्यात आली. प्रश्न सहावा, बंदीजीवन हे पुस्तक कोणी लिहिले? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय दोन, सचिंद्रनाथ सन्याल. आता आपण इतर माहिती पाहू. सचिंद्रनाथ नाथांना जन्मठेपेसाठी अंदमानच्या सेल्युलर जेलमध्ये पाठविले होते. तेथे त्यांनी बंदीजीवन पुस्तक लिहिले. हे पुस्तक जगभरातील भारतीय क्रांतिकारकांसाठी प्रेरणादायी ठरले. प्रश्न सातवा, खालील विधानांवरून समाजसुधारकाचे नाव ओळखा. विधान अ, त्यांचा जन्म यावली या ठिकाणी झाला. विधान ब, त्यांनी ग्रामगीता ग्रंथाचे लेखन केले. विधान क, त्यांनी गुरुकुंज आश्रम स्थापन केले. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे पर्याय तीन, तुकडोजी महाराज. आता आपण इतर माहिती पाहू. त्यांनी प्रत्येक गावोगावी गुरुकुंज आश्रमाच्या शाखा स्थापन करून शिस्तबद्ध सामाजिक कार्यकर्ते निर्माण केले. आदेशरचना ग्रंथ लिहून व्यायामाचे महत्त्व स्पष्ट करून सांगितले.
प्रश्न आठवा, खालील विधाने विचारात घ्या. विधान अ, महात्मा गांधी आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकोणीसशे बत्तीस साली तिहार तुरुंगात पुणे करार झाला. विधान ब, महात्मा गांधीजींच्या वतीने या करारावर पंडित मदन मोहन मालवीय यांनी सही केली. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे विधान दोन, विधान ब बरोबर. आता आपण इतर माहिती पाहू. गांधी व आंबेडकर यांच्यात पुणे येथील येरवडा तुरुंगात हा करार झाला. या करारानुसार अस्पृश्यांना एकशे अठ्ठेचाळीस जागा राखीव ठेवल्या. प्रश्न नववा, खालीलपैकी चुकीची जोडी ओळखा. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाची चुकीची जोडी आहे पर्याय तीन. आता विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जी मी माहिती सांगते ती लक्षात ठेवा. रामकृष्ण मिशनची स्थापना स्वामी विवेकानंदांनी केली. ब्राह्मो समाजाची स्थापना राजाराम मोहन रॉय यांनी केली. सामाजिक परिषदेची स्थापना न्यायमूर्ती रानडे यांनी केली आणि फॉरवर्ड ब्लॉक पक्षाची स्थापना एकोणीसशे एकोणचाळीस साली सुभाषचंद्र बोस यांनी केली. प्रश्न दहावा, एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यावर कोणी हे स्वराज्य नव्हे आणि त्याचा पायाही नव्हे अशी टीका केली? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय चार, लोकमान्य टिळक. आता आपण या कायद्याची माहिती घेऊ. एकोणीसशे एकोणीसचा कायदा मॉन्टेग्यू व चेम्सफोर्ड यांनी संमत केला. एकोणीसशे एकोणीसच्या कायद्यातील काही महत्त्वाच्या तरतुदी पाहूया. या कायद्याद्वारे इंग्लंडमध्ये भारतीय उच्चायुक्तांची नेमणूक करण्यात आली. याद्वारे प्रांतात द्विदल राज्यपद्धती सुरू करून सरकारी कायद्यांची राखीव व सोपीव अशी विभागणी केली. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या परीक्षेच्या दृष्टीने ब्रिटिशांनी केलेले सर्वच कायदे महत्त्वाचे आहेत. त्यापैकी रेग्युलेटिंग ॲक्ट सतराशे त्र्याहत्तर, पिट्स इंडिया कायदा सतराशे चौऱ्याऐंशी, चार्टर ॲक्ट सतराशे त्र्याण्णव, अठराशे तेरा, अठराशे तेहतीस आणि चार्टर ॲक्ट अठराशे त्रेपन्न इत्यादी.
कायद्याच्या तरतुदी तोंडपाठ करा, कारण परीक्षेमध्ये यावर वारंवार प्रश्न विचारले जातात. अशा पद्धतीने आज आपण इतिहासाच्या महत्त्वपूर्ण प्रश्नांचा आढावा घेतला आहे. हे सेशन आपल्याला आवडलं असेल आणि आपल्या ज्ञानात जर भर पडली असेल तर कृपया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.